हे भोपळ्याचा वेल बघा. <laughs> भोपळ्याचे ना, पण असं भोपळ्याचं वर चढता कसं का? भोपळे इलं तर मग खाली येतो वेल. घरावर, नळ्यांवर. चला, नवीन बांधल्यानी वाटतं घर, पण तसंच ठेवलं जुना, म्हणजे स्टाईल तशीच ठेवली आहे.
हा.
म्हणजे असाच होता ना अगोदर?
नाही, असा होतो असा पण मातीचा.
असाच होता, असाच होता. हां हां, हा खळ हे मोठा केला.
काल काल तो हे सतरा वेळा विचारत होता, अरे मग कसे दिसणार? मी म्हणलं प्रत्येकाचे वेगवेगळे वेगळे रूम आहेत, प्रत्येकाने यायचं डायरेक्ट याच्यामध्ये हॉलमध्ये, हे प्रत्येक चौघांचं हॉल म्हणजे हॉलमध्ये, आणि नंतर मग हे किचन आणि त्या साईडला हे असं.
मस्त. हां, हे छान केलं, मस्त केलं ना,
हा, हे बघ या साईडला, आणि हा
बेस्ट आयडिया.
तिकडे टॉयलेट बाथरूम आणि हा किचन या साईडला.
हे कॉमन.
हा, हे कॉमन बरोबर. आणि कुठे को केव्हा तरी एकदा लोक येणार आहेत, मग आपल्या आले की सेपरेट आपल्या प्रत्येक जण आप प्रत्येक जण आपापला लॉक करून जाऊ शकतो असं, म्हणजे काय वापरत नसेल तर.
हां हां, हे ही आयडिया बरी वाटली.
हे बघा असं सिस्टम सिस्टम व्यवस्थित बनवलेली आहे बघा असं.
बेस्ट.
हो. आणि चारी साईड हवेशीर, इकडे खुल्लं तिकडे खुल्लं असं.
मस्त बांधलं.
नाही तर ते गो हे खोल्या करून करून घोरपड त्याच्यात हवा नाही आणि काय नाही ते असं.
<laughs>
हा
खया तो.
हो, सगळे जण
हा, असा काय तो?
घराकडे तिकडे. अरे बरे गेलो.
ही शकू ना, शकू काय झाला या?
हा हा, ते पायान पायान जमत नाही तिकडे जरा. हा,
बरं नाही
पाय पाय भाजचे गाव ना माका.
काय गे बाई,
दहा वर्ष आता जायतली.
दहा वर्ष झाली.
होय, आता होतली नऊ नवे काय.
आम्ही
हे हे ह्या ह्या घेऊन चलतं.
हो वाखरी.
पाचशा जाऊया.
बापरे,
हा,
जाओ काय गेले.
ते ह्याका गेले, ढोरांकडे गेले.
म्हणजे मुंबईत
ही ही हिनं म्हाका ओळखूंक नाही.
बाबूची बायको.
तू सांग तिका, माझी ओळख सांग.
हां,
मी कोण सांग?
मुंबईत असताना हाऊस असता
कोण तू?
हा
माझा बाहेर जायचं.
तात्यांचा चेडू घातला.
इकडे काय सगळं
ताते माझे बाबा बाय,
<laughs> हो.
शहरात त्याच्यानंतर काय खाले गेले राहते भेटले काय सगळे सगळं.
माझे बाबाच ते यायचे माका गो बाबा आरडायचे.
मुंबईत तसं असतं, कधीतरी चार पाच वर्ष कधीतरी भेटतं मग ते.
ताते माझे शिरलेले इल्ले.
काकडी काकडी
हे बघा, ही तवशाची. ए, तवशाची वेगळी असता आणि काकडी वेगळी असता.
ती ती तवसानी काकडी एकच. ही बघ, ही बघ, एकच.
एकच.
हे बघ, ही छोटी असली काय काकडी बोलायची, मोठी झाली की तवशी बोलायची.
हा, अच्छा.
हा हा, तू असं छोटं नाही.
हा हा हा, ह्याचा असा बियाणा, ह्याचा बियाणा असा माका चार पाच मिळाले तरी चालतील. हा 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 हा, ठेवशीत मग? हा हा,
आणि करा ना
अच्छा, ह्या ह्या घर ह्याचा.
हा तो बस अहो जरा हाक मारतो त्या ओ म्हणला नाही. ए माली ए इकडे आणि दिसले
काल काल सांगले, आज विसरलो.
विचारलं काय? हा हा देखो इकडे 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 हा देखो, हे सगळे मळले.
काय करते? छोटे आहेत पण ते.
हे छोटे आहेत. हा तसेच आता पहिले पहिले सुरुवातीचे गेले.
हे आहे शिराळीचे वेल. हे बघा, दोडकी धरली आहे त्याला. शिराळीला दोडकी पण म्हणतात. छोटी छोटी आहेत अजून. हे एक मोठं आहे. हां हां, दोडकी.
काय डोमे असा पकडूया.
सगळे बघतले.
हे बघा, अरे आपल्याला तयारी आहे मासे मारायसाठी. हे डोमो म्हणतात त्याला. आता हे आपण लावायचं तिकडे.
हे ग्रामस्थ.
चला चला.
चला,
तर हा ओंडका आहे ना, तो आता आपल्याला इथे पाणी अडवायला लावायचा आहे. इकडे एक बांध घालणार टेम्पररी आणि ह्या साईडला एक घालणार आणि मधलं पाणी जे आहे ना ते पूर्ण उपसून काढणार आहे आणि मग आपल्याला मासे पकडायचे आहेत. तर थोड्या वेळाने दाखवते तुम्हाला हे बांध वगैरे झाल्यावर बांधून. तिकडे तो सगळं झाडं बिडं तोडतोय
पहिला माती घाल रे,
हा
बांध घालायला.
पहिले माती वर त्याच्यावर ठेव.
तू वाढू नको. तुम्ही मी जी गोष्ट करतो ना ते बघत बसायची फक्त.
बापरे बापरे. हे बघा, भरपूर ह्याच्यामध्ये छोटी छोटी दिसतात आता, म्हणजे खाली मासे भरपूर लागणार आहेत. सो बघत राहा तुम्ही व्हिडिओ.
अर्ध्यापेक्षा कमी पाणी
हा, प्रेशरने सगळे खाली येणार माझे.
हम्म नाही आलं तरी ना पाणी कमी झालं ना
हे बघा, इथे डोमा लावलाय, त्याच्यात काही मासे मिळतील आपल्याला डोम्यात या. आता हे इकडे जे पाणी साठलेलं आहे ना ते इथून या मार्गे निघून जाईल खाली आणि मग हा भाग पूर्ण पाण्याचा मोकळा होईल आणि मग इथे आपल्याला मासे पकडायचे आहेत. ए हे बघ, इकडे बंद करू गया, हैसून पाणी येता चालू केलंय आता. त्यामध्ये अजून आता इकडे पण बंद करतायत बांध घालून.
कसा कसा माहिती आहे
खालून ते ह्याच्यातून पाणी येतं ना रे, रवात कसं पाणी दे
हुशार पाणी नाही आलं तर माका सांगा मग.
हां
त्या पाना पाना बिना.
होय, आता दोघांची भेट. हा, दोघांची भेट.
रे बाबा बरं तुम्ही उगाच मला चिडू नको.
हाय हाय, मासे पण भरपूर दिसतात. हे बघ,
बाडले आणता ते बाडले बाडले का दोन?
तू काम करा काम करा पटापट.
ए बाडले आणते दोन. काय करणार?
आता बालदीने हे पाणी उपसणार.
हा झालं, चल रामकृष्ण हरी.
कोकणातली पारंपरिक
ए बे मासे
हो, खरं खूप दिसतात हे सर.
ए ए मध्ये मारू
म्हणून मध्ये नको मारू, पहिला हळू कमी करूया,
ह्या मारूया नाही सर एक आणि तो ओढून टाकूया.
कमी करूया, पाणी कमी करूया रे.
हा चल जाऊ दे ते धक्का
हय हय बा हय घाल, हय घाल बा.
तू जात नको जरा.
जाऊन दे आधी पाणी सारखं कमी होऊ दे.
पाणी जाऊन दे, कमी होऊन दे.
हा मारतो आता बघ तू.
हा, त्या दगडान तेवढा तो ह्या करतात, सपोर्ट देतात.
हा झालं का नाही? आता हे लावलं की झालं पटकन. यांची गज गडे गदे मजुरी असते यांची कामाची. आपलं शॉर्टकट काम.
पतलो काय तो
इथे जा, इथे झाड टाकू काय वर?
तुझी आपण होत होती नेमकं हो.
हो हो आता बघ किती मीटर चांगला
इथे एक दगड मिळाला तर मस्त.
हे आता हे बघ, हे दगडाचं काम आहे.
बरा बांधायचे खरं.
हो तू चालू कर. खोऱ्या हे पुढे घे. तुझं तुझ्या आज असं हे ओसाब का इकडे मार, इकडे मार पहिला.
डोम्या काढू, डोम्या काढू हवा. हा डोम्या काढू हवा बांध. डोम्या काढू खा रे.
हा काढूया.
एवढे पाणी येतात तिथे.
मार पहिला, वर वर मार पाणी.
हा, इकडे मासे बघ दिसले का बघ कडा.
ए ए धाक्या इकडे मार, इकडे मारशी.
हय बांशी, हय बांशी, हय बांशी, हय जरा गालावशी.
मी सांगतो तुला, मार इकडे.
अरे उपसल्यावर वर मासे येणार का पाण्यात राहणार?
हय पाणी येताला.
चिखलात चिखलात राहणार ते
वर येणार तिकडे राहणार.
आणि पाण्याकडे जायला बघणार.
हा मार.
वर नको. हय बांध फक्त जरासं लाव माती. हय बस खाली कोण टाकू. हय लाव जराशी माती ओढते रे. डोम्या काढून उपयोग नाही. सत करू सत करू नको. लाव लाव थोडा पुढे येऊ द्या पा अजून वाढले पुढे पोरायचे पायकडे येऊन दे पुढे. नाही नाही सोय तुझं. हय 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 हय.
नाही एवढं खर्चात नाही मारत.
अरे खड्ड्यात खालच्या खड्ड्यात ह्या ह्या नको, खाली लाव नको.
पाणी फोडीत राहतो,
अरे पाणी घ्यायचं.
पाणी फोडीत राहतो.
बारीक बघा. ए बे बघ बाजू
हे बारीक आहे सर, जाऊ दे.
ते नाही
पुढल्या वर्षी होईल ते. हा इथं दिसतील आता.
बामणाची फाटका
हां ठीक आहे. छोटे छोटे आहेत सगळे.
खूपच बारीक आहेत रे.
हां आतमध्ये हे बाहेरचे बाहेरचे बारीकच असणार हे.
हम्म
खायला हे चांगले. हा
हम्म
चटणी
हा चटणीसाठी.
ते पाणी इला रे.
हा येऊ दे.
ते बघ, ते बघ, ते बघ,
अहो, पाणी इला धोंड्यातून.
हा इला इला थांब.
त्या धोंड्यातून पाणी येतं खपक्यातून. अरे पहिला पाणी धोंडं लावलं पाणी इला खाली.
चल इला थांब. हा इला, हा इला चल.
दोन खापा
हे पाणी ठेव
ते बघ वर उडतात बघ.
मार तिथे.
धोंड्याच्या त्या पलीकडनं.
ती खेकडा बघ, तो तो बघतो.
कुठे कुठे बघू.
हा इथे आला, आणि इथे आता आला.
थांब थांब, येईल तो येईल, थांब आता सोड जरा, येईल तो बाहेर.
खरं मासं याच्यात हे बघ. हा हे बघ, हे बघ, हे बघ, असाच खरं मासा असतो. हे बघ, देखलो.
आम्हाला पुढे की
ए देखो थांब
ए काय नको बाबू,
बाडले बाडले का बाडले
थांब थांब, पिशवीत दे माझ्या.
ह्याच्यात पाणी टाकायला पाहिजे थोडंसं.
काय बाडले
हा बघ खेकडा. पाणी घेऊन येऊ का याच्या बादलीत?
थांब थांब,
येतो
काय कर ह्याच्यात पाणी. हा पाणी पाणी जरासं पाणी घेऊन ये. थांब थांब राहू दे, मी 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 आणतो थांब.
ह्याच घे ना.
स्वच्छ घे थोडं.
खरं मासे त्या त्याच टेकल्या बसतो ना, डेकडेबल पाहिजे ना हे.
धरू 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 लाव फळ बाडली पुढे नाही धरू लाव फळ.
हा
पकड.
पाटा उसा पाणी म्हणजे पुढे या ह्या हडे ह्या हिला
थांब थांब, ह्या पाणी उसप नाही करता. थांब, इकडचे इकडचं पण थांब.
ए हे माहिती बघ समोर,
येतले सगळे घाबरू चल.
ढोकळा कुठे होतो?
माहिती काय हा
तू तू पकड जा.
अरे ह्याच्यात आता चांगले येतील ह्याच्यात. हे बघ हे बघ, हे मोठे मासे ह्याच्यातले असते.
हम्म चिखलातले ना.
हा चिखलातले. हा
हे पुढे येले बघ रामू, रामू हे बघ इकडे, हे बघ हे बघ,
उचलून पाहिजे उचलून घे सगळं पटकन चल बाहेर करूया.
हे बघ हे बघ,
हे बघ दोन, हे बघ हे बघ हे बघ
आता उचलून घे तुका असले तर बघ तू
हे
जिवंत राहतील ना त्या?
ह्याच्यात खरे मासे ह्याच्यात असते.
खळ टाकलं बाडली
देखो.
उरली ती. धर धर दोन हाताने धर. शेंगटी
चावणार नाही ना काय?
नाही नाही
काय
एक चाव शेंगटी होती तुका काय धरतलच बरोबर.
शेंगटी नको पकडू, हे छोटे छोटे पकड,
आपल्याला शेंगटी बिंगटी काय नाही समजत.
हायते बघ हायते बघ पायाखाली धर ते
काळे नको पकडूस, हे असले पकड.
धर धर ते हायते बरे माशी काय ते
हा ए नाही शेंगटी ती ती बघ शेंगटी, ही बघ शेंगटी, ही शेंगटी, ह्याला ही शेंगटी,
एक धरले मी शेंगटी.
ही बघ ह्याच्यात शेंगटी. आणि शेंगटीच खाऊकच चांगली ही. ही हिची टेस्ट ना दाबून करायचं नाही, वरती वर धरायची. मला नाही केल्याचं मेहनत केल्याचं काहीतरी दिसला पुढचं पुढचं बघता येईल नाही
हं
धर ते बघ आता धरू लाग रे चावलं तसं.
धरूक लागला.
हे शंकी ये बाबा ये, मेहनत केल्याची फायदा होतो. हे छोटे छोटे ह्याच्यापेक्षा लय मोठे शंकी हे सुरुवात आता न नवीन नवीन होते.
असतले ना अजून, हय हय असतले.
भर ह्याच्यात भरपूर होता.
आणि मग थंय पण असेल त्या झाडाखाली.
ह्या झाडाखाली ही ही आहे ना, ही माशाचा एरिया पूर्ण.
हां हां
हा हे बघ आता हा तडप तडपडायला लागलाय बघ. ते
हा टाक रामू.
साधा पकड रे, काय खाली बघ एवढ्यात.
काय ना काय
हा हा तू अरे काय ना काय खूप बोलत राहतो.
अरे बाप रे, हे बघा छोटे
आगे आगे
हा ना
छोटे खेकडे पण आहेत आणि मासे पण आहेत. हे आपल्याला आता पहिला लॉट आहे.
अजून भरपूर बाकी लोट आहे.
हे बघा,
हो अजून भरपूर.
बाहेर चाललो ना घेऊन तरी पकडून दे
हे घे हे घे,
अरे ते बादली ना आणली, बादली टाकायचं सगळे.
बालदी बालदी
ठीक आहे बाडली घे
वाढली ते इकडे.
हां
डोमे आहे ते माका
उडता उडतो.
ए डोम्या घेऊन जा तू आणि चालू करतो इकडे पुढचं काम.
पुढे म्हणजे
बाकी सगळे
तुझा मी टाकते
हां पुढचं आम्ही काम करतो. हे असं हे करून सगळे काढ.
सगळे ते तू हडी हडी तू हडी दाखवतो पट करू पाणी गेलं तर काय जाऊ
हिला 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 थांब.
एकदम बारीक पण घ्यायची किसपडा.
अरे चांगले चांगले घे चटणीवाले, जे काम करण्यासारखे आहेत ना साधारणचे घे.
चटणी.
गिरायक भेटले ते ते दुसऱ्यांका देऊन टाकले, काय फरक पडतो.
हम्म.
हां आपण जेवढे चांगले घ्यायचे हां बाकी इकडे इथून नेऊ काय मेहनत केलं ते.
तू का हे घे.
ए डोमे धरून घेऊन चल
इलाय तू डोम्या तुझ्या आईला डोम्या देऊ ना तू.
डोमे कसं धरू काय डोमे तुम्ही होतं लगो धरू नको
अरे यो बांध काढून देऊ
खूप खूप
ह्याचीच माती तिकडे धरतो ना.
काय करू तुला काय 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 डोमे लाव डोमे लाव काय
अरे पिला सोडू का रे परत?
काय नको हे बाडले टाक तू काय गावची ते बाडलेच टाक नाही
एक इकडे गेलं पाय जुळतो आल्यावर.
कसं पकडतो तो मला नाही.
हा
तुझा मी टाकते.
काय आलं?
ऐ हो मी पकडला.
हां मग थोडं थोडं उचपाक बरा रे.
त्याला पाण्यात सोडूया.
काय नाही
इकडे जाऊ.
पाणी पी, पाणी पी,
हो, पाणी देवा, पाणी देवा आधी त्यांका देवा.
पाणी पी जा,
धर रे अंकुश, पाणी पी.
हा एक मिनिट
धर, पाणी उघड,
माझं एकदम.
पाणी उघड, हात बरोबर. हा
हा रामकृष्ण हरी. अरे पाणी येता मिळाल्या ना
पाणी पी.
तिथून पाणी येतं तेच सांगतोय, एवढ्या खाली करतो तेवढं.
भंगार झाले. हा एवढं काय सुटलं असतं.
बघा त्याच्यात किती इले.
येऊ दे, येऊ दे, सगळं तरी गावतरी दाबलंच नाही.
हे पाणी घे.
मला जरा पाणी पिलं नाही परत गावात
सावकाश झाला.
थांबा,
आता त्याची व्हॅलिडिटी संपली या
मोबाईल पकड माझा जरा.
सगळ्यात मोठी ही.
तू घर तरी बाय आहे रे थोडी
हां, हे बघा, हे बघा,
चटणीचे मासे
झालं.
मोठं तू आता ते धरूचं एवढं सोडतो हे करू नका, शेंगच्या ह्याच्यात सगळे.
हे बघ पाणी येतात रे उडून भारी
टाक त्या बालदीत टाक. हे बघा,
हा आता येऊन दे उसाब वायच.
पाणी किती येता पाणी नसता असं वर जाता.
हे बघा इकडे
धर अशा तू तो खेकडा करते माझा तू शिस्तीत काय कर खेकडा माझा कोण टाकशी खेकडा काय काटे बिटे ऐकलं
धडपडता धडपडता अंकुश. बघूया.
काट्यात काय आलं इथं पायात घातलं.
अरे याचो करंदीचो वाडो काटो
काटे बिटे तुम्ही धरा, तुम्ही धरा, तुम्ही सापला.
लांब टाकतो.
काठी काठीन त्याचं कपड्या कपड्यावर येऊ ना.
बाटली फिरवलं सांग ना कसे एवढे हा बस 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 बस.
हे पाणी पी रे का, पाणी पिऊ पिऊ ए डेकोईलो बाहेर तुलो. ए थांब, हो बाहेर येता.
हा
नाही चल चला ह्याला झालं पुरं तिगूर राहतो ह्याला पुरं झालं तिगूर राहतो तिगूर ऐकलं हे तुम्ही राहतो तिगूर असतात
ए तिगुळ म्हणजे
आला आला.
तिगूर का जोरात पाणी हे जातात
बाजारात बघ शेंगाळे भेटतात. हा दाबू नको,
हा हा हा
उठ मारणार ठेकून
दाबू नको, पेचात आहे डम्या. उठ उठ उठ, सोड सोड.
उलटा कर तिकडे.
चल थांब.
त्या सकेऱ्यावर जा.
अरे हे वस्तू
आहे ना आहे ना जात ना
हे बघ, हा इलो एक मास. हे बघ बघ.
हा होय होय. चला चला फटाफट उठतो ना तर
दाबू नको डोमेरी
उरला.
उरला उरला सायन बियन सगळं करायचं.
ते निवडा ते निवडा काय नाही चला डोमे लाव खायचं जरा पाणी जाताला
हा
पाणी तिकडून येऊ लागला ते बघ.
येऊन आता
आता ह्या वरचा उसका
आता आता तिकडचा
हो लय उड्या मारतो.
डोमे धरा आता डोमे धर डोमे धरीचे चल ते बांध सुरू करू नंतर.
उपसणार आता.
शेवटच्याची काय गॅरंटी ना?
आता डोम्या खाली लावणार तो पायाखाली ढिगूर पण केवढं मोठं.
पडतो.
जरा तू दमाय धर बाबा, सोडू का?
मी दोघा धरलो.
जा आपण जाळी आणू होई इथे. जाळा लावू काय होता.
हे बघ खवळो खवळो
हम्म.
खरे मासे ह्याच्यात नाही मग मेहनत केली पण मग मेहनत केली ना थोडी.
ह्याच्या ह्याच्यात तरी मिळाले.
इतकं तरी वर नाही गावाचे
नाही हे ह्याच्या खाली त्याच्या खाली लपले असं ना हे.
हे बघ ह्याच्यात बारीक आहेत.
का कोला त्याच्यात पण आहे राहणार.
तो तुझ्या पाठीमागे बघ, असं पाठीमागे तुमच्या
डायरेक्ट ह्याच्यातच ह्याच्यातच दे,
पाणी नसतं जातो
माती.
नाही तर उडी मारून जात परत.
पाणी येता काय?
ना.
नाही
नाही येत. येऊ.
डोम्या डोम्या सोडू नको, डोम्या नको सोडू तू डोम्या सोडू नको, डोम्या सगळे उघडचे नाही बाबा.
ए बाहेर पड.
ए ए इकडे सांगते डायरेक्ट टाका तिथे.
काय करू?
बालदी घे मधी.
अरे डायरेक्ट. अरे बापरे.
टाक बालदीत टाक.
हा डायरेक्ट
अरे तो एकदम मोठा होता, तो कुठे गेला हातभर?
तो ढोंड्या खाली खाली धोंड्या खाली आहे.
असणार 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 खाली तो हातभर असेल ना पायभर असेल त्याचा बघूया काय का.
समोर बघ तुझ्या समोर. अरे ते बाजूक
ती माती येते बाळले टाकू नको ती घाण.
नाही पाडले ना डायरेक्ट डोम्यात.
घेऊन जा इकडे डोम्या घेऊन जा आणि उतरी बाहेर टाक.
हा यो बाई
धर डोम्या.
बालदी घेऊन जा.
इकडे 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 किती आहेत बघ.
नाही, हा कच्चे
हे बघ हे बघ हे बघ.
हा बालदी तिकडे
हा घे घे मारू.
धरू बरं पडतं.
धर, ह्याच्यात टाक.
हा बघ. अरे आई अयो शेंगाटी शेंगाटी.
काय हो शिंगाटी.
हा याच्यात पण आहे बघा. पकडा इकडे याच्याला पकडा.
हम्म.
याला बरोबर इकडे.
हे बघ झिंगा, हे बघ झिंगा.
ते जायचं बरोबर.
हे मासे खरे
ऐ ग
ते थोडंसं दमलं ना
<laughs> गांब.
हे बघून दमले, आम्ही काम करून दमलो.
हे बघ झिंगा बस. हा बघ, हा बघ झिंगा बघ.
शेंगटी ती
हा बघ,
हा बघ झिंगा, हे बघ कोलंबी, हे बघ.
तुझ्या.
हे बघ.
अरे ढोम्या धरू का वा खरंच गेली.
थांब रे. हा
आता भोम्या नाही.
ए खाली पडला तो बघ.
तुम्ही वरती बघा.
बाबा लावून ठेव.
हा खाली टाकू नको, मरू दे.
पाणी आता होऊ शकतो.
अरे केवढे मोठे उड्या मारत बसत नाही.
अरे तो केवढा मोठा तो पकडा सांगत होता, पकडला नाही तो.
अरे मोठे मोठे ते उड्या मारत हे बघ.
गेला कुठे?
तो सुटला आता तिकडे गेला म्हणजे.
ए अंकुश,
एवढा होता.
आलो रे आलो आलो रे आलो रे.
ए अंकुश, अरे तू हडे ये रे. अरे हे धरू पहिले
<laughs>
हे कवळे बघ, हे उड्या मारून तिकडे गेले बघ.
काय ते नको टाकता
अरे ते मोठे मोठे असतात ते जा
अरे हेच ते मोठे मोठे तिकडे गेले ते बघ.
टाक.
आलो आलो.
पहिले हे धरू की
नाही नाही तळूचे लावते.
तर आता गोळा करतो आम्ही मासे.
धर धर धर, ते कुर्ली घे.
हे बघ, खेकडे खेकडे.
ए पहिली चबा लाव चारणी.
तू इकडे हायशी तुझ्या बा चार काय आठ लाव. घरी काढणी लाव दोन पहिला.
थांब थांब
असंच पाणी पहिला लावून दे उगाच मारण्यापेक्षा.
चबाती बरोबर ठेव आहे, वरती काढू.
हा रे.
काय नाही, ठेवतो ठेवतो, शांत तुम्ही.
हे बघ मोठे.
धर धर डबे घे. लाव इथे.
ते डेंगे पकड.
लावतो डोकं असं लावतो,
हा
त्यांचं हे ते वर टकले करतात ना त्यांचं हेडो.
उभ्या लाव आडे.
वर काढी लाव इकडे जरा.
हम्म काढलंय मी.
असं असं लाव. काय लावतो तुला? थांब.
वर काढते.
पण खोरा काय टाकलं? खोरी लांब नेऊन टाकलं ना तू तर आपण मासे गेले गे.
हे हे घे हे घे. माशी जाऊ सर.
गेलो तेल नाही तुम्ही नाही.
वर कर. वर वर तोंड कर कर वर तोंड.
नाही नाही मासे गेले ते.
तेल लाईत गेलो तो.
नाही तर तोंड वर कर.
चले
हम्म ते आपलं आपल्या भेटायची ना ते.
बिळात रात्री येतात ना बाहेर.
हां ते बघ आपल्या वर चालले ते बघ. तिथे मासे बघ तिथे लांब येतो.
नाही
दोनच कामं झाली. ह्याव पाणी झालं ना त्या पाणी आता डबल उस्मात लागणार होता.
हई.
अरे खालून जातात तिकडून, ते बघ.
नाही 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 खाली कसे जाणार?
हा, जाऊ दे खाली जाऊ दे.
भोकातून जातात त्याच्या. आता हे सगळे घेऊन मी पळतो आहे.
चला आता आम्ही निघतोय घेऊन.
चला ही घेऊया आधी. इथे वस्तू तिथे देऊन टाकूया.
चला दमाला झालंय. <laughs> आंघोळ बिंघोळ बाकी आहे अजून. तर घरी जाऊन संकल्पाकडे देणार सगळे मासे आणि तिला सांगणार आहे त्याची रेसिपी बनवायला.
हे टप्पे टप्पे मारले म्हणून कामाला आले नाही
आणि मग
हे गावच्या भैशी.
हे खोरा कुठे
अशा प्रकारे पारंपरिक
ए माझी चप्पल.
इकडे आहे ते सगळ्यांचे.
मत्स्य व्यवसाय.
घेतलंस ना त्याच्यामध्ये बांधलेलं काय घेतो बांधले बांधले
चला बाय.
हे तू लावतो तर लावा आणि कमी करून ठेव संध्याकाळी.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
तर लावतो तर लावून ठेव.
नाही तर नंतर करतले बरोबर.
सबस्क्राईब करा.
काय गेलं
चला भेटूया पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
काय गेलं.
पकड पकड.
ह्यो कोण रे बाहेर पडलो तो?
ठिगूर ठिगूर
ठीक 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 ठीक.
शेंग काय ठिगूर.
कसं ए गुळगुळीत आहे.
शेंगटी असले तर वर असणार याला याचं. हा जास्त नाही पकडणार, बुळबुळत असतात.
हे विकत मिळत नाही, विकत नाही मिळत ना
हा
मिळतात मळी.
भेटतात कुडाळला भेटणार. कुडाळ
शी कोण खात ते?
आम्ही खातो सगळेजण.
हे बघ. आता हे मोठं टास्क आहे, याला साफ करायचं. तर राख घ्यायची, राखेमध्ये याची असं तोंड वगैरे सगळी उडवून टाकायची आणि मग
खेकडे ना.
झिंगा झिंगा आहे.
फोडणीला घालायचं.
खेकडे खेकडे पाहिजे, खेकडे पाहिजे.
ए बाहेर आला बघ, बाहेर आला.
दोन आहेत.
हा चार आहेत.
हे बघा, हा ह्याने पकडले आहेत. हे चेहरा दाखव तुझा.
वा अजून काढून दाखवतो.
हां हे अजून आहे.
हे निंजा टेक्निक.
आता टोपी काढून चेहरा दाखव.
हे बघा.
बरेच आहे.
अरे मेहनत केवढी ते थोडी काय काय.
अरे केवढं ते आठवलं.
ए अरे सगळे बाहेर येतात.
अरे तू कुठं चाललास रे बाबा?
अरे अरे हे बघ, पाणी कमी कर.
पाणीच नाही का
हे काय उडताय बाबा.
जिवंत.
त्याला मार ना असं. हां.
झोप झोप जा, झोपून जा एकदम.
<laughs>
एकदम मोठा होता तो मिळाला.
तो को तो तुला मारतोय.
हे हाताने हलव जरा.
हा तो हा तो
माहिती का मार.
हे हे तो बघ.
हेच हेच मोठे आहेत ना हे देख.
हा हे मोठे हा दोन.
काय म्हणतात का?
आणि पाण्यात भलतेच मोठे दिसत ठिकूर.
हम्म, ठिगूर हेच मोठे आहेत.
आणि ही कोलंबी, याला कोलंबी बोलतो, झिंगा.
हो, कोलंबीचा सार करू दे.
कोलंबी.
सगळ्या आई सगळ्या प्रकारचे मासे आहेत.
मोदका नाही मिळत, मोदका नाही मिळणार. मोदका मग समुद्रात.
मग मग
हलव जरा, वर खाली कर, वर खाली कर.
मळी एक पण नाही ना रे?
अरे पायाखाली आला.
मळी एक पण नाही ना?
मळी नाही.
एक इकडे तिकडे इकडे तिकडे.
तो खेकडा एवढा आला.
हे सांध्यांसाठी बरं असतं.
हम्म.
खेकडे हे करायचे.
किती आहे?
आहे चार आहेत.
असू दे.
ते खेकडे खायला, खेकड्याला प्लेट आहे साईडला करून ठेवतो मी.
त्याच्यात टाकण्यासाठी.